रंगावली नदीत तरुणाचा अनोळखी मृतदेह मिळाल्यानं खळबळ. तालुका कृषी कार्यालयाजवळ रंगावली नदीत आढळला मृतदेह. आज सकाळी नवापूर शहरालगतच्या परिसरात अंदाजे 23 ते 25 वयोगटातील एका अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं शहरात एकच खळबळ उडाली. तालुका कृषी ऑफिसच्या जवळ रंगावली नदीपात्रात हा मृतदेह दिसून आला होता. घटनेची माहिती मिळताच नवापूर पोलीस ठाण्याचे PSI विशाल सोनवणे हे तात्काळ पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी जीवनधारा रुग्णवाहिकेची मदत घेऊन सहाय्यक सोमा कोकणी व चालक लाजरस गावित यांच्या सहकार्यानं मृतदेह बाहेर काढला व उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. दरम्यान जीवनधारा रुग्णवाहिकेच्या तातडीच्या प्रतिसादामुळे आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यामुळे काम सुरळीत पूर्ण झालं. पुढील तपास नवापूर पोलीस करतात. अनोळखी मृतदेह कुणाचा याची चर्चा नवापूर शहरात सुरू असून तर्कवितर्क लावले जात आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.